मीटिंग झाली, काय ठरलं? महायुती म्हणून जाणार आहे का स्वबळावर निवडणूक लढणार आहे?
नाही, युती ही करायचीच आहे आणि त्या पद्धतीने युतीची चर्चा अजूनही चालू आहे. मगाशीसुद्धा साधक बाधक चर्चा चांगल्या पद्धतीने झाली. अजूनही पुन्हा एकदा आम्ही बसणार आहोत. संजय राठोडजी आता अकोल्याला गेलेत, तिकडची सुद्धा काही चर्चा युतीची करून पुन्हा ते अमरावतीला येणार आहेत आणि रात्री पुन्हा आम्ही बसणार आहोत आणि युती व्हावी ही आम्हाला सगळ्यांचीच प्रत्येकाची इच्छा आहे, खास करून शिवसेनेची इच्छा आहे, भारतीय जनता पार्टीची इच्छा आहे आणि मला वाटतं त्या पद्धतीने युतीची चर्चा सफल होईल आणि नक्की अमरावती महानगरपालिकेमध्ये युती होईल.
उद्या शेवटचा दिवस आहे नामांकन दाखल करण्याचा, त्यामुळे अं, के- केव्हा घोषित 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 केव्हा करणार आहे?
उमेदवारांची धाकधूक वाढली आहे.
नाही, आता जो जोपर्यंत युतीची ऑफिशियल घोषणा होत नाही किंवा सीट वाटप होत नाही तोपर्यंत नावांची घोषणा होऊ शकत नाही आणि त्यामुळे जो आमची चर्चा चालू आहे अजूनही. जसं मी सांगितलं, बाकीचे सर्व नेते आम्ही एकत्र बसून भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांसोबत बसून चर्चा करून एक फायनल आकडा आला की तो तुम्हालाही कळवण्यात येईल आणि तो प्रेसमध्ये देण्यात येईल.
अंदाजे किती
सध्या जर पाहिलं तर बैठकांवर बैठका सध्या सुरू आहे. बैठक सुरू असताना तुमच्या पक्षाचे नेते जे आहेत ते जगदीश गुप्ता बैठक सोडून निघून गेलेले आहे. काहीसे नाराज असल्याचे जगदीश गुप्ता बोललं जात आहेत. जय जय श्याम अशी जी आहे ती भूमिका त्यांची त्यांनी घेतलेली आहे. काय वाटते, जगदीश गुप्ता नाराज आहेत?
अजूनपर्यंत तरी तशा पद्धतीने कुठलीही भूमिका त्यांनी आमच्यासमोर स्पष्ट केलेली नाही. आज सगळेच्या सगळे शिवसेनेचे नेते एकत्र आहेत, भारतीय जनता पार्टीचे नेते एकत्र आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने खेळीमेळीने चर्चा त्या ठिकाणी चालू आहे आणि त्यावर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांचंही लक्ष आहे.
उद्या सकाळी नऊ वाजता पत्रकार परिषद घेऊन जगदीश गुप्ता आपली भूमिका जी आहे ती जाहीर करणार आहे. अप्रत्यक्षपणे त्यांनी त्यांची जी नाराजी आहे ते राठोड यांच्यावर जे आहे ते दाखवलेली आहे.
आज जशा पद्धतीने मी सांगितलं, सर्वच नेते भारतीय जनता पार्टीचे असो किंवा शिवसेनेचे असो, आज सगळ्यांची इच्छा हीच आहे की कुठल्याही प्रकारे हिंदूवादी मतदानमध्ये कुठेही मतभेद नसावे आणि दोन भाग होऊ नये आणि त्यामुळे दोघांचं नुकसान होतं आणि म्हणूनच कुठेतरी युती व्हावी ही प्रत्येकाची इच्छा. हे उमेदवार पण जे आहेत त्यांची प्रत्येकाची इच्छा हीच आहे की त्या ठिकाणी युती झाली पाहिजे आणि म्हणून हे युतीचे प्रयत्न चालू आहेत.
किती जागा ज्या आहेत त्या तुम्ही
आत्ता जी मिटिंग झाली त्याच्यामध्ये किती जागा द्यायचा प्रस्ताव तुम्ही मांडला आणि ती किती?
आम्ही पंचवीस जागेचा प्रस्ताव मांडलेला आहे. भारतीय जनता पार्टी किती त्यातले मान्य करते हे बघूया, चर्चा चालू आहे.
सोळा सो- सोळा जागा दिल्या असं कळते.
अजूनही कुठेही चर्चा त्या पद्धतीने सोळा सतरा अठरा अशी काही झालेली नाही. पंचवीसच्या प्रस्तावावर पूर्ण चर्चा चालू आहे. कुठल्याही प्रकारे कुठेही आकडा एकही आकडा त्यामध्ये आलेले नाहीत. पंचवीसची यादी आम्ही दिली आणि लवकरात लवकर आज रात्रीपर्यंत करू,
उद्या उद्या सकाळी फायनल होईल का आज रात्रीच?
बघूया आता कधीपर्यंत लवकरात लवकर होईल चर्चा करू.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.